शनिवार दिनांक चौदा जून हा दिवस रक्तदाता दिवस म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी रुग्णसेवा प्रकल्प, एकलव्य क्रीडा केंद्र, युनिव्हर्सल जिम आणि radio Uday eighty nine point six F M यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन रुग्णसेवा प्रकल्पाचे आदर्श कॉलनी येथील संस्थेच्या कॅम्पसमध्ये करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन उद्योजक महेश भोसले आणि श्री विक्रम पाटील यांच्या हस्ते भारतमाता पूजनाने करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये सुमारे पन्नास पुरुष व महिला रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. विशेष म्हणजे श्री उन्मेष वसगडेकर यांनी आज त्यांचे एकसष्टावे रक्तदान केले. त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन विनायक घोडके, प्रदीप कांबळे, प्रणव लोहार, राहिल सोनवळे, रेडिओ उदयच्या श्रद्धा पवार आरजे आणि इंद्राणी रेडेकर आरजे यांनी केले. मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रक्तपेढीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुशांत आणि त्यांच्या सेवक वर्गाने यशस्वीपणे रक्तदान शिबिर संपन्न केले. रक्तदात्यांना रक्तदान केल्याबद्दल प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी रुग्णसेवा प्रकल्पाचे कार्यवाह डॉक्टर भालचंद्र साठे तसेच डॉक्टर सतीश साळे उपस्थित होते.